मागच्या निवडणुकीमध्ये मला तेरा हजार मतं माझे खराब केले. सगळे जितके कॅन्डिडेट होते काँग्रेसच्या, काँग्रेस वन मॅन शो होती, माझ्या विरोधात जेवढे लोक लढले ते सगळे माझे मतं खाणारे होते आणि तेवीसशे मतांनी मी मागं झालो होतो. तर ते तेवीसशे मतांनी जर मी मागं झालो म्हणून लोकांची सहानुभूती माझी माझ्या पाठीशी होती की मागच्या वेळी अजय भाऊ कदम हारले तर ह्यावेळी आम्ही त्याला कामठी नगर परिषदमध्ये पाठवू की प्रत्येक सामान्य व्यक्तीला असं लागायला पाहिजे की मी नगराध्यक्ष आहे. कुठंतरी दादागिरी नाही, मोठी श्रीमंतीगिरी नाही, एक सामान्य नागरिक सामान्यमधून एक नगराध्यक्ष बनायला पाहिजे असं लोकांची जीत होती. त्यामुळे म्हणून मी फॉर्म भरलाय. मी लोकांकडे जाणार आहे, हात जोडून त्यांना विनंती करणार आहे की हे लढाई अशी आहे, एक खूप श्रीमंताची आहे, एक गरिबाची आहे. तर आता आपण हे बघू शहरामध्ये की लोक श्रीमंताले पाठवतात की एक गरिबाले पाठवतात, की जो सर्वसामान्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये जाती धर्माच्या नाही आहे. मी मतं मागतो कामठी शहराच्या विकासासाठी, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालायच्या मला. मी काही कोणत्या एका पर्टिक्युलर जातीसाठी निवडणूक नाही लढत आहे. तर आता ह्यावेळी पाहू की लोक माझ्यासोबत किती राहतात. एक हे लढाई जी आहे हे सर्वसामान्याची लढाई आहे, जनतेची लढाई आहे.
ही जनतेची लढाई आहे. अ, अ, मागच्या वेळेस तुम्ही बरियमाने भाजपचे उमेदवार होते, अशा वेळेस अजय अग्र अगर अग्रवालजी अपक्ष उमेदवार म्हणून अ, उभे राहिलेत अ, अ, आणि त्यांनी अ, हरवलं.
नाही नाही अजय अग्रवाल मागच्या वेळी मी जेव्हा उभा होतो ना, मला लोक विचारा, तुम्ही पुरा शहराला विचारा की त्यावेळी पाळण्याचा धंदा कोणी कोण काम केलं. माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदा मी कमळाचा फुल घेतला होता. माझा ऐकून घ्या.
कदाचित ते उभे नसते तुम्ही नगराध्यक्ष झाले असते.
नाही नाही ते उभे नव्हते, पण मी पाच टर्म निवडणूक लढली, कधी मी नगर फुल नाही घेतला. पहिल्यांदा मी फुलवर लढलो आणि फुलवर लढल्यावर मला फुलच्याच लोकांनी हरवलं. हे पहिल्यांदा झालं. तुम्ही मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही शहरातल्या मध्यमध्ये जा, प्रत्येक व्यक्तीला विचारा की क- कसं षडयंत्र करून पाडलंय. आता माझं एवढंच म्हणणं आहे की हे लढाई आमने सामनेची होईल, सर्वसामान्याची होईल. मला तर कोणीतरी सांगत होतं की पूर्ण मॅनेज केलेलं आहे, इतके कोटी झालेले आहेत देऊन, इतके कोटी झालेले आहे. आता ही लढाई रस्त्यावरची आहे, आम जनतेची लढाई आहे. पाहू जनता ह्यावेळी सर्वसामान्य
तुम आगे बढ़ो.
हे लढाई साहेब सर्वसामान्याची लढाई आहे, प्रत्येक व्यक्तीची लढाई आहे. जिथं इतके उभे असतील, जे शहरात बसले आहे, त्यांना असं वाटतं की एक तरी नगराध्यक्ष आपला आपुलकीच्या झाले पाहिजे, कुठंतरी भ्रष्टाचार कमवायला पाहिजे, कुठंतरी हे जे चाललं आहे याचे इतके पर्सेंट त्याचे तितके पर्सेंट हे कुठंतरी कम व्हायला पाहिजे. म्हणून ह्या लढाईत मी उतरलेलो आहे आणि मला इतका विश्वास, माझ्या लोकांच्या जेवढा प्रेम मला महिन्याभरात मिळालं, शंभर टक्के हे निवडणूक मी काढणार आहे अशा असं मला वाटते.